ठाणे महानगरपालिकेच्या सेवेतील कर्मचारी हे सुद्धा चांगले लेखक, गायक, कवी आहेत. तसेच महापालिका ही नेहमीच कलेचा आदर करत आलेली आहे. कलावंत आणि कला जपणारी महापालिका असे ठाणे महापालिकेचं नावलौकिक आहे, असं प्रतिपादन अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी यांनी केलं आहे. ठाणे महानगरपालिकेतर्फे मराठी भाषा पंधरवड्यानिमित्ताने विविध साहित्यिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. याच शृंखलेतील कवी संमेलन सत्तावीस जानेवारी रोजी कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहामध्ये पार पडले. या कार्यक्रमास उपायुक्त उमेश बिरारी, उपमाहिती जनसंपर्क अधिकारी प्राची डिंगणकर यांच्यासह महापालिकेच्या विविध विभागातील कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी यांनी उपस्थित कवींचं स्वागत केलंय. पत्रकार आणि कवी अशी दुहेरी जबाबदारी सांभाळून न्यूजलेस कविता असा लोकप्रिय कार्यक्रम करणाऱ्या चमूला या निमित्ताने काव्यसंमेलनासाठी आमंत्रित करण्यात आलं होतं. गझलकार सुनील तांबे, वृत्तनिवेदिका आणि कवयित्री यामिनी दळवी, पत्रकार कवी सुरेश ठमके, पंकज दळवी, प्रशांत डिंगणकर यांनी कविसंमेलनामध्ये एकापेक्षा एक भावविभोर कविता सादर केल्यात. तसेच उपस्थितांची मनं देखील जिंकली. कधी प्रेम, कधी उपहासात्मक वर्तमानावरती बोट ठेवत, कधी व्यथा, वेदना, जीवन संघर्ष, जीवनातील शाश्वत सत्य तर कधी नर्म विनोद अशा मानवी भावभावनांचा आविष्कार असणाऱ्या कविता या निमित्ताने या कवींनी सादर केलेल्या आहेत.